शंभर एकराचा मालक होता. शंभर एकर असताना असा गलास घ्यायचा आणि पोरं शेजारी बसवायचा, दोन पोरं गलासाला गलास लावून प्यायचा पोरासहित. बिगाली ना पोरं. आता वडी येतं वडीला जे जे करती तयार नाम धर्म ठेवी ती एर अनुष्ठिती सामान्य सकळ बाप आणि मुलं शेजारी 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 गलासाला गलास लावून प्यायचे. बाबा आज कपाळाला माती लावाय सुद्धा माती राहिली नाही कपाळाला. ऐ शंभर एकराचा मालक आज कपाळाला माती नाही का माहिती का? कारण संस्कार द्यायला चुकला.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
सध्या हातात हात चांगले देण्याची गरज नाही, सध्या हातात मोबाईल आलाय. हो हो नाही असंच चाललंय. काय काय रात्रात येड्या बाबळीत बसत्यात, मग काय करीत्यात काय माहित बाबा. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं माहिती, आम्ही प्राणीच निशाचर आहे, रात झाली की निघालच गडी बाहेर. हा, लय अवघड आहे, लय मोबाईलची वेडी झाली. बघा बरं का, लक्ष देऊन ऐका. आता तरी दिवस चांगले आहेत, आता वेड्यांची हॉस्पिटल आहेत, पण येत्या पाच वर्षात नाही ना जर मोबाईलनं वेडे झालेल्या की लोकांची हॉस्पिटल काढण्यात आली तर मी कीर्तन बंद करीन. येणारच पाच वर्षात मोबाईलनं वेडे झालेले माणसांची हॉस्पिटल, कारण लोकांना मोबाईल शिवाय काही सुचत नाही आता, अजिबात नाही गड्या. लय वाईट चाललंय, जग अंधाधुंद झालंय. आणि तुम्हाला एक सांगतो बरं का, जरा राग येईन असं थोडं नाही बोला वाटत मला, पण आता काय करता महाराज, आपण नाही बोलायचं लोकांना बोलायचं तरी कुणी कुणी बोलायचं लोकांना. ऐका यातला यातला तुम्ही म्हणत असाल ही सगळी वारकरी संप्रदायातली साधी माणसं आहेत, साधी माणसं आहेत, पण छाती ठोकून सांगतो गड्या, ही वारकरी संप्रदायातली साधी माणसं एखादा कीर्तनकार होईल, एखादा गायक होईल, एखादा वादक होईल, एखादा नाहीच झाला तरी छाती ठोकून सांगतो आमच्यातला एक पण वाया जायचा नाही. हे वारकरी संप्रदाय शिकवण आपल्या मुलांवरती संस्कार करायची गरज आहे. संस्कार असले पाहिजेत मुलावरती, आणि कमीत कमी वारकरी संप्रदायाचे तरी पाहिजे. संस्कार देण्याची गरज आहे. नाही दिले तर कशी फसगत निर्माण होते ऐका गुरुजी. आमच्या गावात हे लाईव्ह चालू आहे, मी टेन्शन घेत नाही. आमच्या गावात शंभर एकराचा मालक आहे. किती? शंभर. शंभर एकराचा मालक होता. हाय म्हणायचं काय कारण आहे? होता होता बाबा. शंभर एकर असताना असा गलास घ्यायचा आणि पोरं शेजारी बसवायचा, दोन पोरं गलासाला गलास लावून प्यायचा पोरासहित. बिगाली ना पोरं. आता वडी येतं वडीला जे जे करती तयार नाम धर्म ठेवी ती एर अनुष्ठिती सामान्य सकळ बाप आणि मुलं शेजारी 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 गलासाला गलास लावून प्यायचे. बाबा आज कपाळाला माती लावाय सुद्धा माती राहिली नाही कपाळाला. ऐ शंभर एकराचा मालक आज कपाळाला माती नाही का माहिती का? कारण संस्कार द्यायला चुकला. संपत्ती दिली पोरांना, पण पोरांना संस्कार दिले नाही, आणि संस्कार नाही दिल्यावर किती फसगती होती निर्माण होते. ऐकून जा, तुमच्या पाया पडतो तुम्हाला सांगतो गड्या, राग आला तरी चालेल पण लक्ष द्या, ऐकून जा. आपल्या मुलाला दहा हजार रुपये आपण दिलेत, आपल्या मुलाला दहा हजार रुपये दिले, तो बारामतीला कॉलेजला आहे. दहा हजार रुपये दिल्यानंतर तो दहा हजार रुपयाचं नेमकं काय करतोय? फी भरतोय, काय करतोय, का कार्ट्या फिरवतोय, का आपल्याच नावानं गावात पार्ट्या करतोय, पोरांना बसवतोय आणि एकमेकाच्याच नावाने एकमेकाला शिव्या देतायत बापाच्या नावानं. हे बघा, आपल्या मुलीला दोन हजार रुपये दिले, ते रिचार्ज टाकते का पेपरची फी भरते? हे बघा. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला काय करायचंय आमचं, तुम्हाला वाटत असेल तुम्हाला काय करायचंय आमचं, पण बाबा शंभर शंभर ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे असे पायावरती रडताना आम्ही बघितलेत. विचारा महाराजांना, शंभर शंभर वर्षाचे ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे रडतायत पायावरती. महाराज सांगावं लेकराला, लय वाया गेलं. अरे ज्यावेळेस ऐकण्यासारखं होतं त्यावेळेस तो इकडे तिकडे करीत बसला, पोरावर लक्ष दिलं नाही, आणि आता पोरगा वाया गेला तर आमच्यासारख्याच्या पाया पडतो. गुरुजी काठी जवळ वली तवरच वळती, एकदा का वाळली ना मोडती मोडती. आता ते तुझं ऐकत नाही ना आमचं ऐकायचं बाई. हा, म्हणून संस्कार आहे तोपर्यंत चांगलं द्या. राग येऊ द्या जरा. काम माहित ना तुम्हाला, एखादा नोकरीला एखादा बाहेर जातोय कामाला, एक दिवस द्या कामाला सुट्टी, चारशे आणि पाचशे काही फरक पडत नाही. एक दिवस कामाला सुट्टी मारा, पण आपला मुलगा खरंच अभ्यास करतोय का, आपला मुलगा खरंच कॉलेजला जातोय का नाही. तर काय काय गुरुजी असे गुरुजी होते पुढे बसलेले एका करताना मी बोलताना ते म्हणले महाराज पट ऐंशी, घरून तर सगळे ऐंशी येतात पण वर्गात वीस आहेत. आहेत का सर इथं कोण आहेत का जरा कॉलेजचे सर आहेत का? विचारा त्यांना अवस्था काय. तुम्ही म्हणाल महाराज असं तुम्ही कधी बोलत नव्हता आतापर्यंत, आम्ही बघितलंय का ह्या विषय तुम्ही कधीच हाताळला नाही, पण हा विषय हाताळायची गरज आहे आता, आता गरज आहे. पुढचं उदाहरण सांगून जाईल. बारडगाव नाव आहे बघा पलीकडचं, बारडगाव आमच्या गावाच्या पलीकडे सगळ्याला माहिती आहे. बारडगावात डॉक्टर डॉक्टर केला मुलीला पाठवलं, आणि ज्यावेळेस मुलीला डॉक्टर केला बापानं पाठवलं ना, त्यावेळेस डॉक्टर केला पाठवलं असताना दोन चार वर्ष तिकडे पुण्यात राहिली, तिथं डॉक्टर मुलगा बघितला, त्याच्यासोबत लग्न केलं, घरी आली. घरी आल्यानंतर बापाला कळलं सगळं झालंय, मुलीचं शिक्षण झालंय पूर्ण, मुलगीचं मुलगी डॉक्टर झाली. आणि संध्याकाळी बापानं विषय काढला, आता पाहुण्या रावळ्याचं बघू की, आता पाहुणे रावळे बघून आता काय अडचण आहे, आता तर पूर्ण शिक्षण झालंय ना, आता लग्न करायला काय अडचण आहे. त्यावेळेस तिनं सहज असं केलं, गळ्यातलं मंगळसूत्र दावलं. त्यावेळेस बापाला अटॅक आला. बापानं सांगितलं, ए हे हे काय केलं, हे हे काय केलं, तुला यासाठी बाहेर पाठवलं, यासाठी शिकवलंय का तुला, यासाठी एवढं हाडाचं करा रक्ताचं पाणी केलं का, आजचे आज ते मंगळसूत्र करायचं, उद्या तुझ्यासाठी पाहुणा बघतो, लग्न लावून देतो. मुलीने सांगितलं जमणार नाही. रात्री मुलगी, खरी घटना आहे, रात्री मुलगी पळून गेली आणि पळून गेल्यानंतर पोलिसांनी बळच आणली, आणि आणल्यानंतर बापाच्या घरच्यांच्या आधी मुलगी तिथं तिथं पोलीस स्टेशनला येईन. त्यावेळेस त्या मुलीनं पत्र लिहिलंय, तिथं लिहून ठेवलंय की या जगात जर सगळ्यात जास्त धोका कुणाकडून असेल मला तर बापाकडून आहे. आम्हाला सगळ्यात जास्त धोका कुणाकडून आहे? बापाकडून. बापाकडून. अरे त्यानं त्याच्याकडून धोका असता तर लहानपणी त्यानं मारली असती ना तुला, आता हे दिवस बघायला ठेवली असती का? लहानपणी लहानपणी धोका म्हणायचं ना. आणि ज्यावेळेस बाप तिथं गेला का त्यानं पत्र वाचलं, ते गोरख महाराज पत्र वाचल्यानंतर जसा बाप कोमात गेलाय तसा अजून बाप जागा नाही, अजून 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 अंथरुणाला खेळलाय. काय चूक आहे त्या बापाची?
काय चूक आहे? आणि मग आम्ही नाही बोलायचं ते कुणी सांगायचं? म्हणून पाया पडतो गाड्या, सगळ्याला एकच सांगतो, आपल्या बाई बापाची मर्यादा मान जपा. त्यांना आपल्यासाठी खूप खस्ता सहन केल्यात, खूप त्याग केलाय, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र आमच्यासाठी केले, त्यांना जपा. मुद्दा माझा दुसरीकडे चांगला आहे.